ठाण्यामध्ये अद्याप पोलीस ठाण्यामध्ये संपूर्ण सीसीटीव्ही आणि ऑडिओ रेकॉर्डिंग बसवले नसल्याचं उघडकीस आले आहे. सुप्रीम कोर्टानं दोन हजार वीस मध्ये सर्व पोलीस ठाण्यांमध्ये सीसीटीव्ही आणि ऑडिओ प्रणाली बसवण्याचे स्पष्ट आदेश दिले असताना देखील ठाणे पोलीस विभागानं या आदेशाची अंमलबजावणी केली नसल्याचं उघडकीस आलंय. सुप्रीम कोर्टानं परमवीर सिंग सैनी वर्सेस बलजीत सिंग दोन हजार वीस या प्रकरणामध्ये आदेश दिले होते की सर्व पोलीस ठाण्यांमध्ये आणि तपास यंत्रणांमध्ये सीसीटीव्ही आणि ऑडिओ रेकॉर्डिंग बसवणं अनिवार्य आहे. ही प्रणाली ट्वेंटी फोर बाय सेव्हन कार्यरत असावी आणि डेटा सुरक्षित ठेवावा. नागरिकांना आरटीआय किंवा न्यायालयाच्या आदेशानं हा डेटा उपलब्ध करून द्यावा असे स्पष्ट आदेश दिले असताना देखील पस्तीस पोलीस ठाण्यांमध्ये फक्त तीनशे सत्तावन्न सीसीटीव्ही कॅमेरे अद्याप बसवलेले आहेत, जे पुरेसे नाहीत. तर तेहतीस पोलीस ठाण्यांमध्ये प्रत्येकी दहा कॅमेरे, एका ठिकाणी बारा, दुसऱ्या ठिकाणी पंधरा कॅमेरे लावलेले आहेत. तसेच कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग प्रणाली बसवलेली नाही. एसीपी, डीसीपी आणि तपास कार्यालयांमध्ये सीसीटीव्ही बसवलेले नाही.
सुप्रीम कोर्टाचा एक दोन हजार वीसचा एक ऑर्डर आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये C C T V camera आणि C C T V camera आणि ऑडिओ रेकॉर्डिंग हा कंपल्सरी आहे. टॉयलेट आणि बाथरूम सोडून इतर सर्व ठिकाणी ते कॅमेरा लावणं हा बंधनकारक आहे, असं सुप्रीम कोर्टाने त्यांचे ऑर्डर्स दिलेले आहेत. पण आता आम्ही जेव्हा माहिती अधिकार काढलं मा-, प-, आपल्या ठाणे कमिशनरेट इथून, तर फक्त प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फक्त दहा कॅमेरा लावण्यात आलेला आहे. म्हणजे, अ, एका पोलीस स्टेशनमध्ये वीस, अ, कॅबिन्स असेल तरी दहाच कॅमेरा लावलेले आहेत. ऑडिओ रेकॉर्डिंगचं इक्विपमेंट तिथे लावण्यात आलेले नाही आहेत. हा सरळ सुप्रीम कोर्टाचा आदेशाचं उल्लंघन आहे. माझं असं म्हणणं आहे, हा सर्वात पहिला सु-, अ, सुप्रीम कोर्टाचा जो ऑर्डर आहे ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरा विथ ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून, अ, लोकांचं जी तक्रार आहे, लोकांना जे, अ, ज्या पद्धतीने, अ, अ, वागणूक दिले जातात, चुकीचं जर चुकीचं वागणूक तिथे दिले जात असेल तर त्याचा पुरावे म्हणून आपण कोर्टात ते, अ, व्हिडिओज आणि ऑडिओ पोलीस स्टेशनमध्ये, अ, जे आहेत त्याचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीने समजा पोलीस स्टेशनमध्ये कोणी मंत्री किंवा इतर कोण गुंड धमकी देत असेल, पोलीस स्टेशनमध्ये त्यांना दबाव आणण्याकरता प्रयत्न करत असतील अधिकाऱ्यांवरती, ते सुद्धा आपण उजागर, अ, पोलिसांना करता येईल आणि त्यांच्या विरोधात ते कारवाईची मागणी करू शकतात, कारण ते पुरावे म्हणून C C T V camera आणि ऑडिओ रेकॉर्डिंग ते करू शकतात. तर माझं एकच म्हणणं आहे की त्वरित या सगळ्या इम्प्लिमेंटेशन हायकोर्टाचा ऑर्डर आहे त्यांनी करावं. जर त्यांनी हे नाही केलं तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणून आम्ही कोर्टात जाणार आहे हायकोर्टात, आणि त्याचा पहिला आम्ही लोकांना जनजागृती करण्याकरता ही काय अधिकार आहेत, कसे आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचवत बसणार आहे पुढचा काही महिना, आणि नंतर आम्ही कोर्टात जाणार. आणि त्याच पद्धतीने आम्ही, अ, अ, लॉ डिपार्टमेंट किंवा, अ, जे महाराष्ट्र, अ, डिपार्टमेंट आहे, जे लॉ अँड ऑर्डरचं डिपार्टमेंट आहे, त्यांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार करणार आहेत, डिमांड करणार आहेत आणि कमिशनरेटपर्यंत आम्ही ह्या विषय, अ, पत्रव्यवहार करून माहिती देणार आहे.
कोर्टाच्या आदेशावर.